नमस्कार, देवमाझावरती स्वागत आहे. आज आपल्याबरोबर मनोहर जोशी आहेत. आपण आलो आहोत सारसबाग येथल्या सिद्धिविनायक गणपती मंदिरामध्ये. तर मनोहर, जरा आजच्या दिवसाचं महत्त्व सांगा आणि आज आपण काय केलं?
नमस्कार. आज 12 मार्च, विश्वभरात आजचा दिवस विश्व अग्निहोत्र दिवस म्हणून साजरा केला जातो. अक्कलकोट निवासी परमसद्गुरू श्री गजानन महाराज हे स्वामी समर्थांच्या गुरुपरंपरेतले चौथे अवतारी महापुरुष. त्यांना भगवान परशुरामांकडनं आजच्या दिवशी त्रिपुरी मंत्राची दीक्षा मिळाली. त्याचबरोबर युगायुगातून एकदाच होणारा पूर्णाभिषेक हा विधी आज या दिवशी गुरुमंदिर अक्कलकोट येथे संपन्न झाला. आणि त्या दिवसाच्या स्मृतिप्रित्यर्थ सर्व सत्यधर्म आचरण करते, अग्निहोत्र आचरण करते, जगभरात विश्व अग्निहोत्र दिवस साजरा करतात. त्यानिमित्ताने मी पुणे येथे जवळपास 2-3 ठिकाणी सामुदायिक अग्निहोत्राचं आचरण केलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी आणि त्यानंतर अमेरिका, ऑस्ट्रेलिया, युरोप अशा अनेक ठिकाणी आज सामुदायिक अग्निहोत्र आणि अग्निहोत्र प्रचाराचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणचा आपण कार्यक्रम बघितला असेल, सिद्धिविनायक मंदिर सारसबाग येथे जवळपास 25 ते 30 लोकांनी अग्निहोत्र केलेलं आहे आणि त्याबरोबर प्रत्यक्ष अग्निहोत्र करण्याचा अनुभव घेतलेला आहे, त्याची माहिती पूर्ण घेतलेली आहे. काही लोकांनी अग्निहोत्र साहित्य घेतलेलं आहे, काही लोकांनी पुस्तक घेतलेले आहेत, काही लोकांना अभ्यास करायचा आहे त्याबद्दल आणि मग नंतर ते सुरू करणार आहेत. अशा प्रकारे अग्निहोत्र प्रचार हा सर्वांपर्यंत व्हावा त्याकरता आजचा दिवस हा विशेष महत्त्वाचा आहे. मी राहायला सिंहगड रोडला आहे. जर पुण्यामध्ये आपल्याला अग्निहोत्र साहित्य हे हवं असेल किंवा प्रात्यक्षिक बघायचं असेल अग्निहोत्राचं, गौऱ्या हव्या असतील तर हे सर्व मिळण्याची व्यवस्था सिंहगड रोडला आहे. माझा परिचय मी यानंतर व्हिडिओमध्ये देईनच, आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळेल. तर पुणे आणि परिसरामध्ये अग्निहोत्र साहित्य आणि गौऱ्या हे उपलब्ध होऊ शकतं. विश्व फाउंडेशन शिवपुरी अक्कलकोट या आमच्या संस्थेचं नगर रोडला मोठं कार्यालय आहे. तिथून आपल्याला ऑनलाईन हे सर्व गोष्टी या मिळू शकतात. त्याकरता विश्व ग्लोबल हे अग्निहोत्र ॲप आहे, ते आपण ॲप डाउनलोड करावं. साहित्याशिवाय त्या ॲपमध्ये आपल्या स्थानिक सूर्योदय सूर्यास्ताच्या वेळा, अग्निहोत्र मंत्र, गुरुपरंपरेची माहिती, अक्कलकोट शिवपुरी येथे आयोजित केलेले वेगवेगळे कार्यक्रम या सर्वांची माहिती आपल्याला या ॲपमधून मिळू शकते. तर आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण विश्व ग्लोबल हे अग्निहोत्र ॲप आहे ते गुगल प्ले स्टोअर किंवा ॲपलच्या स्टोअरवरनं डाउनलोड करावं.
Thank you दादा.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.